आज सिंधुदुर्ग वन विभाग यांनी जी माझ्या NJ agro private limited ह्या कंपनीवरती जी कारवाई केली ती पूर्णपणे चुकीची आहे, कायद्याला धरून नाही आणि बेकायदा कारवाई केलेली आहे आणि त्याच्या विरोधात मी प्रत्येक ठिकाणी आज न्याय मागितलेला आहे. तसेच मला जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीने मला हे प्रक्रिया करण्याचं सुद्धा लायसन आणि खरेदी करण्याचं लायसन सुद्धा दिलेलं आहे. तसंच मी काजू हस्कापासून कात बनवतो आणि मी यांची अप्पर मुख्य सचिव तसेच महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईकजी साहेब यांच्याकडे तक्रार केली का, त्यानंतर अप्पर प्रधान मुख्य सचिवांनी यांच्यावरती हे बघा तात्काळ सबब कारवाई करून नियमानुसार आवश्यक कारवाई करून त्याचा तात्काळ अहवाल सादर करावा अशा प्रकारचा आदेश काढला. परंतु ह्या DCF Sindhudurg यांनी त्याला केराची टोपली दाखवली, कारण ह्याच्या मागे सर्वस्वी DCFच आहेत. DCFनीच ह्यांना बेकायदा काम करायला लावलं असं माझं आज ठाम मत आहे. आणि आगाऊ नोटीस मी 13 तारीखला दिलेली होती उपोषणाची की मी कलेक्टर सिंधुदुर्ग यांच्याकडे उपोषणाला बसणार. त्यांनी मला एक धमकीचं पत्र देऊन टाकलं की सर्वस्वी जबाबदारी तुमची राहील, अशा प्रकारचं धमक्या आज हे अधिकारी देत आहे. आणि सकाळपासून कोणी आमची काय दखल त्या ठिकाणी वन विभागाने घेतलेली नाही. त्यांनी तुमच्या माध्यमातून तात्काळ घ्यावी व तसाच मी जो काय अर्ज दिला त्याच्यावरती तात्काळ त्यांनी निर्णय देऊन जो काय अन्याय आहे तो दूर करावा. तसंच ज्या अधिकाऱ्यांनी मनमानी करून रात्री अपरात्री तिथे आलेले आहेत, माझे जे 2 बॉयलर अन्य मालमत्ता जी सील केलेली आहे ती त्यांच्याकडे मी अर्ज दिलेला आहे, त्या अर्जाचा सुद्धा विचार केलेला नाही. कायद्याचं राज्य आहे की मुजोरीचं राज्य आहे हा सुद्धा आता प्रश्न निर्माण झालेला आहे. आज संविधानाच्या दिवशी आज जे आम्ही बसलो 77 वर्ष झाली, त्याच्यात काय स्वातंत्र्य मिळवलं हे सुद्धा आत्मचिंतन करण्यासारखं आज आहे. त्यामुळे ह्याचा तुमच्या माध्यमातून तरी याचा सर्वस्वी प्रशासनाकडे पोचवावं एवढी माझी विनंती. प्रधान मुख्य ह्यांना वनसंरक्षकांना ह्यांना पत्र गेलेलं आहे, मग DCFने का कारवाई केली नाही? आणि DCFला सुद्धा याची पोच आहे माझ्याकडे. 6 तारीखला मी DCFना हे पत्र दिलेलं आहे, त्याच्यावर अजूनपर्यंत का कारवाई केली नाही त्या अधिकाऱ्यांवरती, हे सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. कारण याच्यात सुहास पाटील, शिडतुरे, तिथला वनपाल हे सगळे सस्पेंड झालेच पाहिजे 100%. हे का वाचवत आहेत? कारण यांचे आर्थिक प्रलोभन आहेत. मला पत्र दिलं की तुझं बेकायदा आहे, जर बेकायदा होतं तर 2000 पासून माझं चालूच आहे, 2000 सालापासून, मग तेव्हा काय तुमच्या अधिकाऱ्यांनी हप्ते घेऊन चालू ठेवलेलं काय? हा सुद्धा आता प्रश्न आलेला आहे समोर.
पालकमंत्री हे खूप इथले खूप चांगले आहेत, त्यांची हातोटी चांगली आहे. पालकमंत्रींना तुम्ही काय निवेदन करणार?
मी 3 वेळा निवेदन पालकमंत्र्यांना दिले आहे, त्याची पोच माझ्याकडे आहे, त्यांच्या इथल्या सुद्धा कार्यालयाला मी दिलेलं आहे. पण तसं काय पालकमंत्र्यांनी ह्याची दखल घेतली असं मला काय वाटत नाही, कारण जर घेतली असती तर ह्यांना कधीच हे हा विषय मिटला असता.
आणि त्यांनी आम्ही त्यांच्याकडे अपेक्षेने बघतोय की ह्याच्यात लक्ष घालतील असं.
जिल्ह्याचे दुसरे पालक हे कलेक्टर असतात, कलेक्टर मॅडमांकडून काय अपेक्षा?
काही नाही, त्यांना सुद्धा 3 महिन्यापूर्वी पत्र दिलंय, आता उपोषणाचं दिलंय. त्यांनी सुद्धा काय इथे कोणाला ढुंकून बाकीच्या उपोषण करताना सुद्धा बघितलेलं नाही. त्यामुळे कसं वाटतं की लोक आता बघा इथे प्रचंड उपोषणं सकाळपासून होती, पण तसं काय प्रशासन या उपोषण करताना बघत नाहीये.
ही लोकशाहीची थट्टा वाटत नाही.
थट्टाच आहे, थट्टा केलेली आहे त्यांनी, कारण नामितदार नसल्यासारखं दिसतंय मला इथे चित्र हे सगळं.